पुणे शहर पोलीस झोन 4चे डीसीपी चिलुमुला रजनीकांत यांच्या कार्यालयात आमच्या प्रतिनिधींनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेट दिली असता नागरिकांनी निर्भयपणे मतदानासाठी बाहेर पडावे व संविधानाने दिलेल्या मतदानाच्या अधिकाराचा उपयोग करून योग्य उमेदवार निवडून द्यावेत, असे आवाहन डीसीपी चिलुमुला रजनीकांत यांनी केलंय. नागरिकांच्या सुरक्षिततेची पूर्ण खबरदारी घेऊन बंदोबस्त काटेकोरपणे ठेवला आहे, असेही त्यांनी सांगितलंय.
गुन्हेगार तडीपार केलेले आहेत, परंतु ते प्रचारामध्ये आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी उमेदवारी फॉर्म पण भरलेला आहे, अशी चर्चा आहे नागरिकांमध्ये. आपल्याकडे त्याबाबत काही माहिती आहे का?
नाही, आमच्याकडे तसं नाही आहे. एक जिथे जिथे आम्ही 56मध्ये तडीपार करून त्यांना बाहेर पाठवतो, त्या केसमध्ये पण आम्ही चेक करत असतो की हे हा माणूस कुठे आहे सध्या. हे जर उमेदवार म्हणून केले असेल, त्यांच्या राईट असतात. बरं, आमच्याकडे आतापर्यंत आमच्या हद्दीत कोणी नाही आहे.
तुमच्या हद्दीमध्ये असा कोणी उमेदवार नाही आहे की ज्याला तडीपार केलंय?
उमेदवार नाही तडीपार केलेलं आहे, पण इकडे उमेदवार म्हणून हे करतात.
तो प्रचार कार्यामध्ये संलग्न आहे म्हणून अशी कोणती
नाही. असला तरी आम्ही त्यांना पाठवून देतो. एखाद्या केसमध्ये लक्ष्मीनगरमध्ये आम्हाला जर असं सापडलं तर त्यांना कारवाई करतो आणि बाकी केसेसमध्ये पण आमच्या ट्रॅकिंग कंटिन्यू चालू आहे. ते सध्या कुठे आहे, त्यांच्या ऍक्टिव्हिटीज काय चालू आहे, आमच्या ट्रॅकिंगमध्ये आहे.
शिवाजीनगर झोपडपट्टी असेल, गोखलेनगर असेल, वडारवाडी असेल, या भागामध्ये कोणी उमेदवार असा नाही आहे की ज्याला उमेदवारी दिलेली आहे, परंतु तो तडीपार केलेला आहे आणि प्रचार करतोय.
तडीपारमध्ये आम्ही ट्रॅकिंगमध्ये कसं असतो, जर हे लक्षात आलेलं आहे, आम्ही 100% त्यांना परत पाठवू शकतो, पण त्यांच्या राईट जे आहे ते त्याच्यामध्ये आम्ही बसून हे केलं पाहिजे.
त्यासाठी अशी काही विशिष्ट परवानगी घ्यावी लागते की त्या तडीपार एखादा असेल गुन्हेगार आणि त्याला जर कधी फॉर्म भरायचा आहे निवडणुकीचा आणि प्रचार पण करायचा आहे, यासाठी काही अशा लोकांनी तुमच्याकडे परवानगी मागितली
नाही, असा काही केसेस आला नाही.
अशी कोणतीही एक केस
कोणतेही आमच्या झोनमध्ये नाही आहे. सर्वांना, सर्व नागरिकांना, झोन 4, स्पेशली झोन 4 नागरिकांना परत एकदा आवाहन करतो की निर्भय वातावरणाने तुम्ही 15 तारखेला जे होणारे महानगरपालिका इलेक्शनमध्ये सर्वांनी तुमच्या जे फेस्टिवल म्हणतो आपण, डेमोक्रेसीचे फेस्टिवल, त्या दिवशी तुम्ही वोटिंग करणारे असं अपेक्षा करतो. आणि काही इश्यू असला तर आम्ही पूर्ण तयारीत आहे आणि 100% आम्ही आमचं काम करणार आहे. Thank you.
हे होते झोन 4चे चिलुमुल्ला रजनीकांत. नाव अतिशय छान आहे, रजनीकांत सारखं त्यांचं काम असावं असं आपण अपेक्षा करावी. निर्भयपणे लोकांनी मतदानाला यावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. पुणेकरांना आम्ही या त्यांच्या निवेदनाच्या माध्यमातून आश्वासित करू शकतो. पोलिसांच्या खांद्यावर आपण डोकं ठेवून निर्धास्त राहा आणि मतदानाला सगळ्यांनी बाहेर पडा. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.